नमस्कार मित्रांनो स्वागत करतो तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये मित्रांनो इयत्ता सहावी एकोणीसशे त्र्याऐंशी या जुन्या बालभारतीमधून मी तुमच्यासमोर जो धडा वाचणार आहे त्याचं नाव आहे सुकेशिनी एक सुंदर लांब सडक केस असणारी मुलगी आपल्या केसांचे बलिदान करून आपल्या गावात आलेल्या साधू आणि संन्याशी यांच्या जेवणाची व्यवस्था कशी करते याची हृदयस्पर्शी कथा आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे चला तर वाचूया आपण सुकेशिनी त्या मुलीचे खरे नाव सुकेशिनी नव्हे तिचे नाव, नंदिनी। नाव होते नंदिनी पण लोक तिला सुकेशिनी म्हणत तिलाही ते नाव फार आवडे लोक तरी काय तिला ओगी सुकेशिनी म्हणत नव्हते तिचे केस होतेच असे सुंदर लांब सडक आणि पिंगट रंगाचे ते केस तिच्या पाठीवर कमरेपर्यंत रुळत असत आणि त्यावर उन्हाची किरणे पडली म्हणजे चमचम करीत ती विणी कधीच घालत नसे तर उलट ते केस तसेच पाठीवर मोकळे सोडून चालणे तिला फार आवडे आणि खरे सांगायचे तर ते तिला शोभूनही दिसे बिचारी सुकेशिनी तिचे आईबाप तिच्या लहानपणीच वारले होते घरात एका म्हातारे आजीशिवाय मायाचे दुसरे माणूस नव्हते तिचे वडील एकेकाळी फार श्रीमंत होते तसेच ते दयाळू होते त्यांच्या दानधर्माची कीर्ती कितीतरी दूरपर्यंत पसरली होती पण त्यांच्या या दयाळूपणामुळेच त्यांना आपल्या मुलीसाठी मात्र काहीच पैसा शिल्लक ठेवता आला नव्हता नाही म्हणायला सुकेशिनीला एक मोठी देणगी त्यांच्याकडून मिळाली होती ती म्हणजे मनाचा दयाळूपणा सुकेशिनी गरीब होती तितकीच दयाळू होती ती कोणाची शिवण करी तर कोणाचे टिपण करी कशी त्याचे काम करी वस्त्र विणून ते विकायला नाही आजीच्या नकळत पहाटे उठून एखाद्या घरचे दळणंही उरकून घेई झाडाला पाणी घालायचे काम तीच करी आणि नदीवर पाणी आणायला आहे तीच जाई एखादी गरिबाचे मूल धावता धावता रस्त्यात पडले तर हातातली घागर बाजूला ठेवून ती धावत जाई व त्याला उचलून नेई दोन गोड शब्द बोलून त्याचे रडे थांबवणारी जर कोणी असेल तर ती सुकिशिनीच अशा गोड व दयाळू स्वभावाची सुकिशिनी सर्वांची फार आवडती होती त्या सर्वांचा तिच्यावर तसाच लोभ होता पण हो एक सांगायचे राहिले त्या गावात एक व्यक्ती अशी होती की जिला सुकेशिनीचे कौतुक पावत नसेल त्या मुलीचे नाव होते केशिनी ती एका श्रीमंत सावकाराची मुलगी होती तिच्या अंगावर सोन्याचे व हिरेचे पुष्कळ दागिने होते ती मोठी गरिष्ठ मुलगी होती त्यामुळे तिच्याशी फारसे कोणी बोलत नसत या केशिनीचे केस अगदी छोटे होते मुली तिची नेहमीच चेष्टा करीत व म्हणत तू आयस नुसते केशिनी आणि ही आहे सुकेशिनी केशिनीला सुकिशिनीचा रागी तो यामुळेच पण एके दिवशी नदीच्या काठावर सुकेशिनी आली तेव्हा केशिनीने तिलाच हाक मारली अगय नंदिनी केशिनी नेहमीच सुकिशिनीला नंदिनी या नावाने हाक मारत असे सुकेशिनी या नावाने हाक मारणे तिला आवडत नसे सुकेशिनी हसली व म्हणाली मी सुकेशिनी आहे बरं का असे म्हणता म्हणता तिने आपल्या मऊ मऊ केसांवरून बोटे फिरवली किशिनीला वाटले सुकिशीनी म्हणते आहे बघ किती छान केस आहेत माझे नाहीतर तुझे आहेत का इतके लांब आणि मऊ आता त्यावर सूर्याचे किरण पडले होते त्यामुळे तर ते अधिकच सुंदर दिसत होते केशिनीला त्या केसांचा हेवा वाटला कितीतरी वेळ ती त्या केसांकडे पाहत राहिली काही वेळाने ती काहीशा आजरवाने म्हणाली सुकेशिनी मला देतेस का हे केस मी तुला त्याबद्दल पैसे देईन आई म्हणत होती की सुकिशिनीला पैसे हवेच असतील कारण सुकिशिनी गरीबाची पोर आहे पाहिलेत ना किशिनीला आपल्या श्रीमंताचा केवढा गर्व आहे तो सुकिशिनीला अर्थातच तिच्या या बोलण्याच्या मनातल्या मनात राग आला पण तिने तो दाखवला नाही मान वळून दुसरीकडे पाहिल्यासारखं करत ती म्हणाली इत हवेत आहे कोणाला तुझे पैसे असे म्हणून तिने आपली घागर घेतली व ती घराकडे जायला निघाली घरी जाता जाता ती आमराईच्या रस्त्याने निघाली परवापासून त्या आमराईत भगवी वस्त्रे नेसलेल्या संन्याशांचा जमाव दिसत होता तो अद्यापि तसाच तळ ठोकून बसलेला होता पण त्यांची तोंडे किती सुकल्यासारखी दिसत होती काल त्या संन्याशांना गावात भिक्षा मागत हिंडताना सुकीशी पाहिले होते मग त्यांची तोंडे आज अशी सुकल्यासारखी का त्यांना गावात भिक्षा मिळाली नाही का काय हा विचार मनात येताच ती दयाळू मनाची सुकिशिनी विषन्न झाली आपल्या गावात संन्यासी यावे आणि त्यांना खाण्यापुरते अन्न मिळू नये ही गोष्ट सुकेशिनीला लाजीरवाणी वाटली ती आजीजवळ जाऊन म्हणाली आजी मग आमरा येथून परत येताना मला कालचे ती संन्यासी दिसले त्यांना आज दोन दिवस झाले जेवायलासुद्धा मिळालेलं दिसत नाही आपल्या गावात असं कोणी येऊन उपाशी राहावं हे किती वाईट आहे नाही आजी म्हणाली हो पण गावातल्या साऱ्याच लोकांनी नको का असा विचार करायला सुकेशिनी म्हणाली का बरं त्यांनी नाही केलं म्हणून आपल्याला नको का करायला पण आपल्याजवळ इतके पैसे तरी कुठे आहेत आजी म्हणाली सुकेशिनीला केशिनेच्या याच्या मानण्याची आठवण झाली आणि ते हसून म्हणाली का बरं पैसे न मिळायला काय झालं मनात आणलं तर तेही मिळतील सांगू कसं ते हे बघ माझे केस केशीने मागत होती पैसेसुद्धा देईन म्हणाली मग देऊ का केस आणू का पैसे आजी काही बोलली नाही ती नुसतीच सुकेशीन इकडे विस्मयाने पाहत राहिली पण आजीला कसे खुश करावे हे सुकेशीनला चांगले माहीत होते तिने आजीच्या गळ्याला प्रेमाने विळखा घातला आणि आजर्वाच्या स्वरात म्हटले बोल ना गाजी सांग ना मी आता काय वाईट काय सुचवते आहे माझे केस काय ते गेले तसे पुन्हा येतील पण पुन असलं पुण्याचं काम करायची संधी पुन्हा मिळायची नाही बाबा तर नेहमी म्हणत धन काय पुन्हा मिळेल पण पुण्य करण्याची संधी पुन्हा मिळत नाही आजी काहीशी हसली व सदगदित होऊन म्हणाली तू तरी आपल्या बापाचीच लेख आहेस की मी नाही म्हटलं म्हणून माझं थोडंच ऐकणार आहेस त्यानं घरात होतं नव्हतं ते, ते सारं दान केलं आणि तूही आता आपले केस विकायला निघालीस आजीची कशी बशिका होईना संमती मिळाली हे पाहून सुकेशीनीला फार आनंद झाला त्या आनंदाच्या भरात आपला सुंदर केस संभार किंवा के काढला गेला ते तिला कळलेसुद्धा नाही सुकेशिनी आपले केस घेऊन धावत धावत केशिनीकडे गेली पण केशिनीला गर्व चढला ती म्हणाली मला नको ते केस केशिनीच्या आईने मात्र ते ठेवून घेतले व सुकेशिणीला पैसे दिले काही वेळाने सुखिशिणीच्या आजीने खीर बनवली व त्या दोघी जणी ते खिरीचे भांडे घेऊन आंबरीत गेल्या पाहतात तो काय संनशांचा जमाव आता जायच्या तयारीत दिसत होता काय करावे सुखिशिणीला सुचेना तिच्या ओठातून एक हुंदका मात्र बाहेर पडला त्यातल्या एका संनशाने तो ऐकला तो, तो थांबला जवळ येऊन त्याने तिला विचारले बाळ का रडतेस आजी म्हणाली भुकेल्या पोटी जायला निघालात म्हणून तिला रडवाला आहे हे बघा हिनं तुमच्यासाठी मुद्दाम एवढी खीर करून आणली आहे असे म्हणून आजीने केस काढल्यापासूनची सारी गोष्ट त्या संन्यासांना सांगितली तो संन्यासी कोण होता सर्व संघ परित्याग करून संन्यासी झालेले भगवान गौतम बुद्ध होते ते आपल्या शिष्यांसह ते राजगृहाला चालले होते परंतु मध्यंतरी काही आजारामुळे ते सारेजण दोन दिवस त्या गावच्या अमराईत उतरले होते दोन दिवस ते गावात हिंडले पण त्यांना भिक्षा मिळाली नव्हती गावातल्या लोकांनी त्यांची चौकशीसुद्धा केली नाही आणि आता ही दहा बारा वर्षाची मुलगी आपल्या गावाला लागलेला कलंक पुसून टाकण्यासाठी आपले केस विकून या भिक्षुकांसाठी जेवण घेऊन आली होती स्वतःचे केस विकून क्षुधितांना अन्न देण्याच्या तळमळीने स्वतःचे सुंदर केस कापून घेणारी ती दयाळू मनाची पोर तिला पाहून भगवान बुद्ध अत्यंत संतुष्ट झाले त्यांनी तिला प्रेमाने जवळ घेऊन तिची पाठ थोपटली आणि म्हटले सुकेशिनी तू खरोखर सुकेशिनी आहेस बोलता बोलता भगवान बुद्धांनी तिच्या मस्तकावरून प्रेमाने हात फिरवला आणि असे म्हणतात की भगवान बुद्धाच्या नुसत्या हस्तस्पर्शाबरोबर सुकिशिनीच्या मस्तकावरून केस पुन्हा खळकळत्या जलधारेसारखे धावत कमरेपर्यंत खाली आले तेच ते लांब सडक आणि पिंगट वर्णाचे केस मित्रांनो कसा वाटलं तुम्हाला धडा कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा धन्यवाद